Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पानातील अंतर.
पानातील अंतर असेल, घडात घड पडताना घडातलं अंतर असेल, जे आम्हाला अपेक्षित होतं
फण्या फण्यातलं अंतर.
हा हा
किंवा लोकाला किंवा व्यापाऱ्याला जे अपेक्षित आहे अंतराचं, ते त्याच्यापेक्षा चांगलं रिझल्ट आम्हाला ह्याच्यातनं मिळालेला.
हा
बघितले लोकांचे रासायनिकचे शंभर टक्के रासायनिकवर वापरलेले जे एवढे येत नाही.
हा म्हणजे शंभर टक्के रासायनिक जर वापरत असा प्लॉट येऊ शकत नाही, पण त्याला जर रामा ॲग्रो कंपनीच्या उत्पादनाची जर जोड दिली
नाही नाही तर शंभर टक्के त्याचा सक्सेस होतं हे निश्चित आहे.
निश्चित आहे.
आवर्जून हे प्रॉडक्ट वापरावं.
नाही
पण शेजापाजरांचे प्लॉट, गाववाल्यांचे प्लॉट, तालुक्यावाल्यांचे प्लॉट आणि ह्यात काय फरक आहे?
नाही, जमीन आसमानचा फरक आहे प्लॉटमध्ये.
नमस्कार, बळीराजाला मानाचा मुजरा. आज आपण श्रीयुत शशिकांत भाऊ शिंदे, मुक्काम पोस्ट निमगाव टे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांच्या केळीच्या प्लॉटवरती आज आपण आलेलो आहोत. तर त्यांनी रामा ॲग्रो कंपनीची उत्पादनं, जैविक उत्पादनं त्यांच्या या केळी प्लॉटसाठी रामा ॲग्रो कंपनीचे प्रतिनिधी श्रीयुत अभिमन्यू जोरे सर यांच्या माध्यमातून वापरले आहेत. उत्कृष्ट असा रिझल्ट आपल्याला या चित्रफितीच्या माध्यमातून आपल्या समोर दिसत आहे. तर आपण शेतकरी बांधवांकडून जाणून घेऊ आणि रामा ॲग्रो कंपनीचे प्रतिनिधी जोरे साहेब यांच्याकडून जाणून घेऊ की कशा पद्धतीने आणि कोणती उत्पादनं वापरलेली आहेत आणि त्याचा त्यांना खरंच रिझल्ट आलेला आहे का. जोरे साहेब नमस्कार.
नमस्कार हो, आपल्याला कसा आता कसं वाटतंय बाग?
बाग एकदम सुंदर आहे.
आपण काय काय वापरलेला?
सुरुवातीपासून तुमचं केळी स्पेशल, बायोसृष्टी, बायोसमृद्धी, रूट मॅजिक, पुन्हा सायझर, असे सगळे वापरले.
केळी स्पेशल, जवळजवळ सगळे प्रोडक्ट आपण या प्लॉट दिले आहेत.
तुमच्या निमकरण सहित सगळे प्रॉडक्ट जवळपास वापरले.
हम्म. पण आता मध्ये आपण बायाक्रांती सोडली.
होय, सोडली
भाऊ मला सांगा की आता तुम्ही जसं म्हणला की तुमच्याकडे पेरूचाही प्लॉट आहे, ऊसाचाही प्लॉट आहे आणि केळीचाही प्लॉट आहे.
आहे,
तुम्ही ऊसाच्या प्लॉटसाठी नॅनोशक्ती रूट मॅजिक वापरलेला आहे, बरोबर ना?
वापरले,
पेरूच्या प्लॉटसाठी बायोसमृद्धी पेरू स्पेशल रूट मॅजिक वापरलेला आहे, प्लस निमकरंज कापूरचा वापर केलेला आहे.
हा वापरले. हो,
आणि हा जो आता तुमच्या पाठीमागे हा समोर जो प्लॉट दिसत आहे केळीचा, बरोबर ना, हा किती एकराचा प्लॉट आहे?
केळी हा दीड एकराचा.
हा दीड एकराचा केळीचा प्लॉट आहे, बरोबर ना? या दीड एकराच्या केळीच्या प्लॉटसाठी तुम्ही जोरे साहेबांकडून बायोसमृद्धी केळी स्पेशल, रूट मॅजिक, बायोसृष्टी, मायक्रोन पाचशे पंचावन्न, बरोबर ना, रामा झिरो साठ वीस आणि घडावरती स्प्रेसाठी तुम्ही सायझर नऊशे नऊचा वापर केलेला आहे.
हो हो बरोबर आहे.
तर ही जी उत्पादनं तुम्ही जोरे साहेबांच्या माध्यमातून रामा ॲग्रो कंपनीची वापरलेली आहेत, तर याचा तुम्हाला अनुभव काय आला आमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही सांगू शकाल का?
आणि अनुभव अतिशय चांगल्याला आलेला आहे. दोन
पानातील अंतर.
पानातील अंतर असेल, घडात घड पडताना घडातलं अंतर असेल, जे आम्हाला अपेक्षित होतं
फण्या फण्यातलं अंतर.
हा हा
किंवा लोकाला किंवा व्यापाऱ्याला जे अपेक्षित आहे अंतराचं, ते त्याच्यापेक्षा चांगलं रिझल्ट आम्हाला ह्याच्यातनं मिळालेला आहे.
हा
हा
मिळालेला आहे. म्हणजे भाऊ तुमचं म्हणणं काय की बाबा आम्हाला आता खरं सांगा भाऊ, जर तुम्ही रामा ॲग्रो कंपनीची उत्पादनं जोरे साहेबांच्या माध्यमातून जर वापरली जर नसती आणि आता तुम्ही जसं बोलला की व्यापाराला जसं पाहिजे होतं, शेतकऱ्याला जसं पाहिजे होतं, आम्हाला जसं पाहिजे होतं, तसं भेटलं असतं का तुम्हाला?
नसती तर नाही भेटलं.
नसतं भेटलं.
रासायनिकने आता कसं आहे, बघितले लोकांचे रासायनिकचे शंभर टक्के रासायनिकवर वापरलेले जेवढे येत नाहीत, मग ह्याला जोड आपली ह्याची पाहिजेच.
हा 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 पाहिजेलच.
Organic organic.
म्हणजे शंभर टक्के रासायनिक जर वापरत असा प्लॉट येऊ शकत नाही, पण त्याला जर रामा ॲग्रो कंपनीच्या उत्पादनाची जर जोड दिली
नाही नाही तर शंभर टक्के त्याचा सक्सेस होत हे निश्चित आहे.
निश्चित आहे. आता मला सांगा भाऊ, आता तुम्ही निमगावटे हे म्हणजे टेंभुर्णी माढा तालुक्यातलं खूप फेमस गाव आहे, बरोबर ना?
हो
तर या भागामध्ये भरपूर प्रमाणामध्ये ऊस शेती, केळीची शेती घेतली जाते.
आहे.
तर या भागातल्या केळी बागायतदारांसाठी रामा ॲग्रो कंपनीचं जे बायोसमृद्धी केळी स्पेशल उत्पादन आहे याचा तुम्ही काय सल्ला देऊ शकाल?
लोकांनी आवर्जून हे प्रॉडक्ट वापरावं का, तर त्याच्यापासून कुठलंही पीक असेल, केळी स्पेशलला केळी आहे, पेरू स्पेशलला पेरू आहे, उसाला आहे, ते ज्या त्या कॅटेगरीप्रमाणे आपले आपले ह्याच्याप्रमाणे वापरून त्याचा निश्चित फायदा शेतकऱ्याला होणार आहे आणि झालेला आहे.
झालेला आहे.
नाही
तर आपल्यासोबत आहेत शशिकांत भाऊ शिंदे. भाऊ, आता तुम्ही तर म्हणताय की बाबा हे शेतकरी बांधवांनी वापरणं गरजेचं आहे.
आहे,
जोरे साहेबांनी जे तुम्हाला केळी संदर्भात, ऊसा संदर्भात आणि पेरू संदर्भात जे काय मार्गदर्शन केलेलं आहे ते योग्य आहे का?
योग्य आहे.
नक्की योग्य आहे.
हो आहे,
तर जोरे साहेब, तुमच्याकडे दोन शब्द आमच्या इथल्या माढा तालुक्यातल्या शेतकरी बांधवांसाठी की तुम्ही गेल्या चार वर्षापासून रामा ॲग्रो कंपनीचं प्रतिनिधित्व करतात या माढा तालुक्यामध्ये, तर तुम्ही काय सल्ला देऊ शकाल या शेतकरी बांधवांना?
हम्म. नाही, शेतकऱ्यांनी जर वापरलं तर त्याला आपण शंभर टक्के रिझल्ट काढून देतो आणि आपण काढून दिलेलं आहे. अ- अशी बरीचशी उदाहरणं आपल्याकडे इकडं हं, आहे.
अशी भरपूर उदाहरणं आहेत. तुम्ही गेल्या चार वर्षापासून रामा ॲग्रोच्या माध्यमातून केळी असेल, डाळिंब असेल, ऊस असेल, बरोबर ना, पेरू असेल, केळी असेल, या भागामध्ये भरपूर शेतकऱ्यांना रिझल्ट काढून दिलेले आहेत. तर भाऊ तुम्ही समाधानी आहात का?
हो आहे, समाधान.
नक्की, निश्चित.
हो निश्चित निश्चित.
सर तुमचं नाव काय?
विजय तुकाराम क्षीरसागर.
विजय तुकाराम क्षीरसागर.
क्षीरसागर मुक्काम.
भाऊंची तुमची ओळख आहे, बरोबर ना, किंवा गाववालेच तुम्ही आहात.
हो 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 हो
तर तुम्ही आता जसं तुम्ही मगाशी आपला विषय झाला होता की भाऊंनी छत्तीस वर्ष सर्व्हिस केलेली आहे आणि मागच्या तीन वर्षापासून शेती क्षेत्रामध्ये उतरलेले आहे.
आहे आहे आहेत.
मागच्या तीन वर्ष छत्तीस वर्ष त्यांनी सर्व्हिस केली आहे, पण तीन वर्षापासून ते शेती क्षेत्रामध्ये उतरलेले आहेत आणि त्यांना जोड मिळाली रामायण कंपनीच्या जैविक उत्पादनांची.
हां, उतरले आहेत.
तर प्लॉट कसा वाटतो?
उत्पादनाचे प्लॉट एक नंबर आहे ना. प्लॉटला काय म्हणजे नावं ठेवायला काय दुसरी जागाच नाही ना,
हा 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 नाव ठेवायला जागाच, पण शेजापाजरांचे प्लॉट, गाववाल्यांचे प्लॉट, तालुक्यावाल्यांचे प्लॉट आणि ह्यात काय फरक आहे?
जना उर उरत नाही ना. या जमीन आसमानचा फरक आहे प्लॉटमध्ये ना.
जमीन आसमानचा फरक आहे.
हो, त्यांनीच म्हणजे बाकी शेतकरी येऊन बघून गेलेत अजून हे. म्हणजे आपण काय आपली आहे म्हणून आपण सांगत नाही, पण हे तर शेतकरी येऊन बघून गेलेत बाग बी
हा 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 की बाग एक नंबर. म्हणजे निश्चितच भाऊ या तुमच्या बागेमध्ये तुमचं कष्ट, मेहनत, जिद्द आणि चिकाटी तर आहेच आहे, पण याला जोड मिळाली आहे रामा ॲग्रो कंपनीच्या जैविक
आहे म्हणून.
खताची
उत्पादनांची, खतांची मिळाली आहे. तर खरंच ती जी जोड मिळाली रामा ॲग्रो कंपनीच्या उत्पादनाची, खरंच म्हणजे शंभर टक्के खात्रीची आहेत का?
आहेत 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 आहेत.
नक्की. तर आपल्यासोबत आहेत शशिकांत भाऊ शिंदे, मुक्काम पोस्ट निमगावटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
सोलापूर.